स्वातंत्र्य दिन चिरायू हो. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. स्वातंत्र्य दिनाचा विजय असो.
लोकशाहीर लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीदिनी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं साजरी करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या उपस्थितीमध्ये वामनदादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसंच वामनदादांचे अनेक कलावंत व कार्यकर्त्यांनी अभिवादन करून वामनदादांच्या जयंतीनिमित्त त्यांना पुष्प अर्पित केला. तसंच विख्यात गायक प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव गायक दिनकरजी शिंदे यांचं निधन झाल्यामुळे त्यांना लोकसभेद्वारे अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत उनवणे, ज्येष्ठ गायक कवी रंगराज डेंगळे, ज्येष्ठ साहित्यिक साराबाई वेळुंजकर, ज्येष्ठ गायक संजय उनवणे, जयपाल दिवरे, जितू देवरे, विश्वास गवळे, केशव साळवे, हरीश जाधव, गौतम पगारे, रोहित भालेराव, आदर्श दिवरे, आतिश शिंदे, आलाप ढेंगळे, रवी पगारे, जावेद शेख, बिलाल शेख, मोबिन खान, अभिषेक, शाहरुख खान, हरुण टकारी, गोविंद शिंगारे, मुरली काळे, भारत कर्डक, प्रशांत कर्डक, गयाबाई काळे, निर्मला सोनवणे, मालनबाई समदूर आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.